नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत इथं मइलार मल्लन्ना जे हे मंदिर आहे, दक्षिण काशी श्री क्षेत्र मइलार मल्लन्ना, त्यालाच खानापूरसुद्धा हे नाव आहे या गावला. तर आपण इथं ह्या जे इथं कुंड आहे मित्रांनो, हे जे आहे इथं तप्पे कुंड म्हणून जे नाव लिहिले त्या कुंडाचे जे नाव आहेत मित्रांनो, पहिलेच्या जे त्या काळामध्ये वेगळे नाव असतील किंवा या भागातलं हे नाव असेल, पण अशा पद्धतीचे इथे बारा आठ ते बारा कुंडाचं वर्णन यामध्ये केलं आहे. म्हणजेच वेगवेगळ्या पद्धतीचे इथे कुंड ह्या मंदिरच्या सभोवताली आणि या पावनभूमीमध्ये जे बनवलेले कुंड आहेत ते जे पूर्वी प्राचीन काळापासून हे सर्व मंदिराच्या भोवती सर्व वेगवेगळे त्या कुंडाचे नावं आहेत. त्या वेगवेगळ्या कुंडानुसार त्यांचे वेगवेगळे महत्त्व आहे. त्यांच्या त्या अगोदरच्या वेगवेगळ्या ऋषी मुनी आणि वेगवेगळ्या त्याच्या स्नान कोणी केलं त्यांच्या संतांच्या ह्याच्यानुसार त्या कुंडाचं वेगवेगळं महत्त्व आहे. तर मित्रांनो, या कुंडाची सगळी माहिती पाहू. तर हे कुंड आता इथं बंद केलेलं आहे. तर याचं नेमकं कारण आपल्याला माहिती नाही, कशामुळं बंद केले, जे काय प्रदूषण असेल किंवा पाणी खराब असेल किंवा अन्य कारण असेल ते आपल्याला माहिती नाही. तर हे आज आपल्या इथं बंद दिसलं, बंद असल्यामुळं आपण दुसऱ्या कुंडाकडे आंघोळ करण्यासाठी जाणार आहोत. हे जे कुंड आहे हे अशा पद्धतीने इथं सर्व पाणी जे आहे निळ्या पद्धतीचं शेवाळ होऊन सर्व पाणी निळं झालेलं आहे. तर मित्रांनो, याचं नेमकं कारण हे पाणीच असावं असं मला वाटते, पण निश्चित कारण आपण सांगू शकत नाही. तर मित्रांनो, हे जे सर्व सभोवताली जे पायऱ्या दिसत आहेत त्या ठिकाणी बसून सर्वांनी ते पाणी घेऊन आंघोळ करत असत आणि आंघोळ करण्याचे जे काही आता अशी मान्यता आहे की या कुंडात आंघोळ केल्यानंतर सर्व रोगराई नाहीशी होते किंवा सर्व पापे नाहीशी होतात, नष्ट होतात, अशी एक प्रथा आहे. तर मित्रांनो, हे जर चालू असतं तर इथं खूपच सर्व पब्लिक, सगळी जनता इथे आंघोळीसाठी आली असती. तर मित्रांनो, हे बंद आहे, तर याचं निश्चित कारण काही सांगता येणार नाही. तर आपण पुन्हा दुसऱ्या कुंडाकडे जाऊन पाहू. तर तोपर्यंत ह्या सर्व कुंडाची माहिती घेऊ, कशा पद्धतीचं आहे, काय आहे. अशाच पद्धतीचे वेगवेगळे कुंड या पावनभूमीमध्ये इथं आहेत. तर त्या त्या कुंडाची वेगवेगळ्या कुंडाची वेगवेगळी महती, वेगवेगळं महत्त्व इथं दिलेले आहे. तर अशा पद्धतीची ही सगळी कुंडाची माहिती आपण इथं घेत आहोत. हे कुंड या सर्व बाजूंनी जाळीनं असं बंद केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आल्यानंतर सर्व कुंडाची माहिती घेऊ. आपण आहोत इथं मइलार ठिकाणी. तर मित्रांनो, या वेगवेगळ्या कुंडाचं वेगवेगळे जे वर्णन आहे ते आपल्याला श्री मार्तंड विजय या ग्रंथामध्ये पोथी वाचतेवेळी ते आलेलं वर्णन आपल्याला तिथं पाहायला मिळते. वाचत वाचल्यानंतर आपल्याला कळेल मित्रांनो. त्या सर्व वर्णनानुसार हे इथे कुंड आहेत आणि त्यांचं जे महत्त्वसुद्धा त्या ग्रंथामध्ये आपल्याला वाचायला मिळेल. तर मित्रांनो हे जे आहे एका कुंडाची माहिती घेतली आपण आता. तर अशा पद्धतीचे वेगवेगळे आठ ते बारा असे वेगवेगळे कुंड इथं आहेत. त्या वेगवेगळ्या कुंडाचे महत्त्व सांगलेलं आहे ग्रंथामध्ये. तर हे ग्र हे कुंड अशा पद्धतीनं मित्रांनो इथं आल्यानंतर आपल्याला इथं बंद आहे. तर आपण याची थोडक्यात माहिती घेतलं मित्रांनो. आणखी जास्त माहिती पाहिजे असेल तर आपण त्याच्याबद्दल माहिती काढू. तुम्ही श्री मार्तंड विजय हा ग्रंथ वाचू शकता, त्यामध्ये सविस्तर याबद्दलची माहिती दिली आहे किंवा मल्हारी महात्म्य या ग्रंथात दिलेलं आहे. कुठल्याही खंडोबाच्या पुस्तकामध्ये तुम्हाला त्याची माहिती मिळेल. आदिमैलार हे मल्लन्ना टेम्पल याबद्दल काही पुस्तक भेटले तर इथं आता या पावनभूमीमध्ये इथं आलेलो आहोत, ते काही ग्रंथ भेटतील, पुस्तके भेटतील तर मी घेऊन तुम्हाला त्यामधील माहिती सांगेन आणि याच्याबद्दल पूर्ण मंदिराबद्दल या देवाबद्दल सर्व माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.